नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभाग भ- सरळसेवा भरती दोन हजार तेवीस चोवीस जी आहे, तर त्याच्यासाठी एकशे पंचवीस पदासाठीची लिपिक या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, त्या परीक्षेचा जो निकाल आहे तर तो आलेला आहे. फायनल रिझल्ट आहे हा. तर ज्या उमेदवारांनी कारागृह विभागाची लिपिक या पदासाठी जी झालेली परीक्षा आहे ती दिलेली आहे, त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. फायनल रिझल्ट आहे हा. तर तुम्ही बघू शकता, कॅटेगरीनुसार रिझल्ट देण्यात आले. ओपनचा जो रिझल्ट आहे तर तो बघू शकता तुम्ही, ओपन कॅटेगरी आहे. त्यानंतर निवड यादी जी आहे तर ई डब्ल्यू एसची आहे. ई डब्ल्यू एसमध्ये मग मेल फिमेल आहे. तर त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओ बी सी. मग ओ बी सीचा कट ऑफ जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे निकालाची तर ती आहे व्ही जे ए, त्या त्या कॅटेगरीमधले पात्र उमेदवार जे आहेत फायनल लिस्टमधले. त्यानंतर N T B, N T C आहे, एन टी डी आहे, सोशल बॅकवर्ड क्लास आहे. त्यानंतर पुढचे आहे एस सी कॅटेगरीचे उमेदवार आणि पुढचे जे लिस्ट आहे तर ती आहे एस टी कॅटेगरीचे जे सिलेक्टेड उमेदवार आहेत. कारागृह विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे एकशे पंचवीस पदासाठीची, तर पात्र उमेदवाराची यादी जी आहे तर ती लागलेली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी हा निकाल आलेला आहे. तर ज्यांनी ज्यांनी कारागृह विभागाची परीक्षा दिली होती त्यांच्यासाठी आलेला हा खूप महत्त्वाचा अपडेट आहे. धन्यवाद.